मी आता मुंबईवरून आलो, मला रस्त्यात कुठेही वाहतूक कोंडी दिसली नाही, असं धक्कादायक वक्तव्य केलंय राज्याचे उद्योगमंत्री आणि रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांनी. सामंत यांच्या या वक्तव्यानं आश्चर्य व्यक्त होत असून त्यांनी कोकणवासियांची चेष्टा चालवली असल्याची प्रतिक्रिया चाकरमानी व्यक्त करतायत. आज kolad रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरण कामाच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. महामार्गावर कुठेही वाहतूक कोंडी नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी विरोधकांना दिलेलं हे उत्तर आहे. महामार्गाच्या निमित्तानं गणेशोत्सवात फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा विरोधकांचा प्रयत्न फसल्याचं उदय सामंत म्हणाले. यावेळी खासदार सुनील तटकरे, खासदार धैर्यशील पाटील, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार भरत गोगावले व्यासपीठावर उपस्थित होते. परंतु यापैकी कुणीही वाहतूक कोंडीवर बोललं नाही. गेले 2 दिवस कोकणात येणारे चाकरमानी प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करत आपल्या गावी पोहोचतायत. असं असताना उदय सामंत यांचं वक्तव्य म्हणजे कोकणवासियांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार असल्याची प्रतिक्रिया समोर आली. kolad येथील कार्यक्रम आटोपून वीर येथील कार्यक्रमाला पुढे जात असताना स्वतः उदय सामंत आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांना वाहतूक कोंडीचा फटका बसला. दोघेही वाहतूक कोंडीत अडकले, मात्र पोलिसांनी त्यांची या कोंडीतून सुटका केली.
आज मी देखील मुंबईवर येताना रस्त्याची परिस्थिती बघितली. मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी हे विरोधकांना दिलेलं उत्तर आहे. कुठेही चव्हाण साहेब ट्रॅफिक जाम आम्हाला बघायला मिळालं नाही. तटकरे साहेब, आपली मेहनत असेल, महाराष्ट्र शासनाची मेहनत असेल, त्या सगळ्यांना जो काही पुन्हा एकदा फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे कोकणच्या परिसरामध्ये गणेशोत्सवाच्या निमित्तानं होणार होता, त्याला आपण सगळ्यांनी मिळून चांगलं उत्तर दिलेलं आहे.
रात्री 8 वाजल्यापासून प्रवास सुरू केलेला आहे आणि गाडीची परिस्थिती पण खूप वाईट आहे. खिडक्या तुटलेल्या आहे आणि एवढं ट्रॅफिक लागलेलं आहे. 12 तास, 12-14 तास झाले आम्ही ट्रॅफिकमध्येच अडकलेलो आहे. अजून पोहोचलेलो नाही आहे. अर्धा रस्ता पण पार नाही केला आहे आणि जे गाड्या सोडलेल्या आहे, नियोजन खूप बेकार आहे. फक्त एक एक पाण्याची बॉटल दिलेली आहे आणि
रात्री 10 वाजता आम्ही बसलोय आणि 9 वाजता, आता 10 वाजले आम्ही इथेच आहे. हां, काय रोडचं ट्रॅफिकचं नियोजन नाही, काय नाही. गाड्या मोफत करतात, पण काय त्याचा उपयोग नुसता मोफत करून? ट्रॅफिकचं पण नियोजन झालं पाहिजे ना त्यात याच्याने. नुसतं मोफत सोडून एसट्या फायदा नाही ना. आम्ही जाणार खेड वडगाव. या गोष्टीचं थोडंसं तुम्ही लोक पण हायलाईट करा या गोष्टीला. रोड एवढा जाम आहे, 10-10 तास झाले, 12-12 तास झाले, मुलं गाडीत वैतागले. अजून अर्धा रस्ताच आम्ही कव्हर केला आहे.
आता बघता आम्ही रात्री 10 वाजता निघालो मुंबईमधून, अजूनपर्यंत इथेच आम्हाला चिपळूण गाठायचं आहे. आता कितीचा वेळ, एवढा मोठा रस्ता बनवून काय फायदा आमचा? यासाठी आता काहीतरी सरकारने लक्ष दिलं पाहिजे ना. नुसतं एवढं जास्तीच्या गाड्या सोडल्या म्हणजे झालं नाही ना. रस्त्याचं हे बघणं गरजेचं आहे ना, किती खड्डे आहेत रस्त्यामध्ये. त्यासाठी मग काहीतरी करायला पाहिजे सरकारने.